अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर Swami भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा Swami संदेश. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकीच्या गोष्टी आपोआप घडतात. श्री Swami Samarth. आपल्या मनाचा सल्ला हा जगातील सर्वात मोठा गुरु असतो. श्री Swami Samarth. प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केला पाहिजे, मान दिला पाहिजे. बोलताना शब्दांचा जपून वापर केला पाहिजे. शब्द दुवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दवा आहे. शब्द माणुसकीचा ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर निरागस मन आणि त्यावर जर निर्मळ हास्य असेल तर या जगात व्यक्तीपेक्षा सुंदर कोणीच दिसू शकत नाही. श्री Swami Samarth. सुखाच्या हिरवळीवर चालताना दुःखाचे काटे लपून लपून टोचतात, ते आपल्याला भानावर आणण्यासाठीच असतात. श्री Swami Samarth. Swami म्हणतात, निंदा व टीका आयुष्याच्या वाटेला आलेच पाहिजे. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचे मार्ग बंद होऊन तो गर्विष्ठेच्या दिशेला जातो. श्री Swami Samarth. नेहमी देवावर विश्वास ठेवा, कारण अजूनही काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे गुगलवर सापडत नाहीत. श्री Swami Samarth. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. श्री Swami Samarth. अर्थाचा अर्थ जाणून न घेता अनर्थ करणाऱ्या लोकांच्या नादी लागून वेळ फुकट घालवण्यापेक्षा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले बरे. श्री Swami Samarth. तर Swami भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा Swami संदेश? असेच Swami संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.